अहिल्याबाई होळकरांचा, राजमाता अहिल्याबाई होळकरांचा.
संचालकांनी आपल्याला बोलवलं आणि चर्चा सुद्धा सभागृहात केली.
सर्व परिवर्तनवादी चळवळीतल्या महापुरुषाला प्रथमतः वंदन करतो.
कारण आमच्या नोव्हेंबर 2024 पासून केंद्र सरकारचा मोबदला नाही.
आपण सगळेजण
आम्ही त्यांना सांगितलं, साहेब,
महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं प्रथमतः या ठिकाणी स्वागत करतो.
नोव्हेंबर आणि जून आज 8 महिने झाले. 8 महिन्यापासून आम्ही तुमच्या कार्यालयामध्ये खेकडे मारतो.
भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने
केंद्राचं मानधन कधी मिळेल? आज मिळेल, उद्या मिळेल,
Mumbai क्रांतिकारी मैदान,
8 दिवसामध्ये पैसे येतील हे आम्हाला सतत सांगितलं जातं, परंतु आजपर्यंत आम्हाला ते मानधन मिळालं नाही.
जिथं सामाजिक लढ्याची पेरणी केली जाते, लोकांना न्यायासाठी आंदोलन केलं जातं, असं त्या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये आझाद मैदान, त्या आझाद मैदानावरती भटकीमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने
ते मानधन कधी मिळेल ते आम्हाला आज तुम्ही किती दिवसाचा, किती महिन्याचा, किती वर्षाचा टाइम द्यायचं ते आजच द्या, असं आम्ही त्यांना जेव्हा सांगितलं तेव्हा त्यांनी सांगितलं का 8 दिवसाच्या आतमध्ये
14 मागण्यापैकी काही महत्वाच्या मागण्यासाठी आज सकाळपासून पावसाळी अधिवेशनाच्या समोर धरणे धरण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे.
केंद्र सरकारचे जे काही थकीत मानधन आहे ते जिल्ह्यामध्ये आणि महानगरपालिकेमध्ये जाईल आणि 10 दिवसाच्या आतमध्ये आशा स्वयंसेवकाच्या खात्यामध्ये पडतील असं सहसंचालकांनी सांगितलं.
खरं तर सगळ्यात महत्वाची गोष्ट एक अशी आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळून 74 वर्ष झाले. 74 वर्षामध्ये या महाराष्ट्रामधल्या भटकीमुक्त समाजाची अवस्था,
मग आम्ही सांगितलं, साहेब, हे केंद्राचं झालं, पण राज्यातल्या मानधनाच्या बद्दल सुद्धा
या महाराष्ट्रामध्ये जनावरांची मोजणी केली जाते. या देशामध्ये जनावराला किंमत आहे, त्याला संरक्षण आहे,
आम्ही तरतूद केलेली आहे, आपण पत्रव्यवहार केलेले आहेत, पण एप्रिल महिन्यापासून
परंतु महाराष्ट्रामधला जो असणारा 42 जाती आहेत,
आम्हाला राज्याचं मानधन
इथलं वडार असन, तिरमली असन, कैकाडी असन, डवरी वासावी असन, इथला पारधी असन, इथला नाथपंथ डवरी वासावी असन, इथला कोलाटी आहे, रामोशी आहे, भामटा आहे, राजपूत आहे, मदारी आहे, अशा अनेक ज्या जाती आहेत या महाराष्ट्रामधल्या भटकीमुक्तामधल्या 42 जाती, ह्या जातीची अवस्था काय आहे?
मिळालं नसल्यामुळे आम्ही मुलांचे शिक्षण कसं करायचं, आम्ही मुलांचे शैक्षणिक साहित्य कसं खरेदी करायचं, मुलांचं ऍडमिशन कसं घ्यायचं, हे सुद्धा आम्हाला पैसे मिळाले नाही. त्यांनी सांगितलं हे पैसे आम्ही जिल्हा पातळीवर पाठवलेले आहेत.
या महाराष्ट्रामध्ये
मग आम्ही सांगितलं दरवेळेला जिल्हा पातळीवर तुम्ही
इथं पोट हरलेल्या माणसाला डबल डबल दिलं जातं,
पैसे पाठवता, पण जिल्हा पातळीवरचे लोक झोपलेले असतात, त्यांना जागा करण्यासाठी आम्हाला मोर्चे काढावे लागतात.
परंतु गेल्या अनेक दिवसापासून जो समाज गावकुसाच्या बाहेर राहतो, ज्या समाजाला 74 वर्षानंतर सुद्धा
आणि आज मोर्चा आहे म्हणून काल काही ठिकाणचे एप्रिल महिन्यातले मानधन झालेले आहेत,
जातीचा दाखला नाही, मतदार यादीमध्ये नाव नाहीये, आजही त्या ठिकाणी त्यांना पुरण्यासाठी जाळण्यासाठी जागा नाहीये.
मात्र मे आणि जून महिन्यातलं मानधन झालं नाही तर ते सुद्धा कसं होईल याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा.
आज या समाजाला स्वतःच्या हक्काचं गाव नाहीये, अशी परिस्थिती या महाराष्ट्रामधल्या 1.5 कोट लोकसंख्या असणाऱ्या भटकीमुक्त समाजाची झालेली आहे.
ते सुद्धा त्यांनी सांगितलं का एप्रिल, मे, जून हे तिन्ही महिन्याचं मानधन 8 दिवसाच्या आत आशा स्वयंसेवकाच्या खात्यामध्ये लागल्याशिवाय राहणार नाही.
काय परिस्थिती आहे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे.
कारण ते पैसे तुमच्या जिल्हा परिषदांना महानगरपालिकेने गेलेले आहेत, ते पैसे सुद्धा तुम्हाला 8 दिवसानंतर मिळतील.
या ठिकाणी जगायला जागा नाही आम्हाला. या ठिकाणी वामनदादा कर्डकचं गाणं आहे,
तसंच बाळांनो, प्रधानमंत्री मातृवंदनाचे पैसे तुम्हाला मिळतात ना, 2022 सालापासून आजपर्यंत हे पैसे आम्हाला का मिळाले नाहीत?
बिर्ला बाटा टाटा आणि वाटा कुठं आहे रे, सांग धनाचा साठा आणि आमचा वाटा कुठं आहे रे. वामनदादा कर्डक ज्या पद्धतीने सांगतात की या देशामध्ये, या देशातल्या भूमीतल्या संपत्तीतला आमचा वाटा कुठं आहे, हे ठिकाणी वामनदादा कर्डक त्यांच्या गाण्याच्या माध्यमातून विचारतात.
या संदर्भात त्यांनी चौकशी केली. त्यांनी सांगितलं का हे पैसे तुम्हाला मिळायला पाहिजे होते, मग तिथे उत्तर मिळाली नाहीत व्यवस्थित, म्हणून त्यांनी सांगितलं हे प्रधानमंत्री मातृवंदनाचे पैसे सुद्धा तुम्ही जे गायब केले आहेत, तुमच्या हक्काचे पैसे आहेत, हे मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू, ते सुद्धा तुम्हाला मिळतील, असं संचालकांनी सांगितलं.
तीच परिस्थिती आज महाराष्ट्रामध्ये आहे. आज वसंतराव नाईकांची, राज्याचे माजी मुख्यमंत्री साहेबांची आज जयंती आहे आणि आजच या जयंतीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात महत्वाचं गाजलेलं जे काय हत्याकांड आहे ते म्हणजे धुळे जिल्ह्यामध्ये साक्री तालुक्यामध्ये ज्या नाथपंथी डवरी गोसाई समाजाच्या आमच्या काही लोकांना चोरीच्या संशयावरून त्या ठिकाणी दगड ठेचून त्या ठिकाणी लोकांनी, गावकऱ्यांनी कोंडून मारलं होतं.
त्याच्यानंतर आम्ही असं सांगितलं का साहेब, कामाला दर महिने 4-4 6-6 महिने मानधन मिळत नाही, आम्हाला दर महिन्याला मानधन मिळायला पाहिजे, याच्यासाठी काय तुम्हाला करता येईल ते बघा. जसं अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दर महिन्याला मानधन मिळतो केंद्र आणि राज्याचा, त्याच धर्तीवर गटप्रवर्तक आणि आशा स्वयंसेविकांना मानधन मिळायला पाहिजे.
ते दुःखाचा दिवस आज या ठिकाणी आहे आणि त्या आंदोलनाच्या दिवशी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. अरे काय दिलं आम्हाला या देशातल्या लोकांनी, काय दिलं इथल्या राज्यकर्त्यांनी आम्हाला?
तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही काय करता येईल ते आम्ही प्रयत्न करू आणि दर महिन्याला गट प्रवर्तक आणि आशा स्वयंसेवकांना मानधन कसं मिळेल याच्यासाठी आम्हाला कशी काही शासकीय यंत्रणा आहे त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्न करू, मिळवण्याचा प्रयत्न करू, असं त्यांनी आश्वासन दिलं.
आमच्या फक्त मतं घेतली, आमच्या फक्त मतं घेतली, आमदार झाले, खासदार झाले, सत्ता भोगली, परंतु आमच्या गरिबांच्या वाट्याला, कष्टकऱ्यांच्या वाट्याला कुठल्याही पद्धतीचं काही आलं नाही, याचं जिवंत उदाहरण आहे. अरे आम्ही काय मागतो? अरे आम्ही माणसं मेल्यानंतर पुरायला जागा मागतो.
तसंच आम्ही दिवाळी बोनस, आम्ही सांगितलं साहेब अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरवर्षी 2000 रुपये दिवाळी बोनस दिला जातो.
अरे आम्ही काय मागतो तुम्हाला? अरे या ठिकाणी आम्हाला एक 10 बाय 10ची खोली बांधता येईल यासाठी आमचं पाडाच्या एवढी जागा आम्हाला द्या की आम्ही मागणी सरकारला करतोय.
मग अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जर दिवाळी बोनस दिला जातो तर राज्यामध्ये काम करणाऱ्या गटप्रवर्तक आशा स्वयंसेवकांना का दिला जातो?
अरे तुम्ही कुत्र्या मांजरावरती बजेट देता, चिमण्या कावळ्यावरती बजेट देता, परंतु माणसासारखे माणसं आहेत त्यांना बजेट देत नाहीये.
ही शासन स्तरावरची बाब आहे, आम्ही तसा प्रस्ताव करून शासन स्तरावर पाठवून देऊ आणि तिथून जर मंजुरी मिळाली तर आम्ही देण्याचा.
ही परिस्थिती नाजूक परिस्थिती या देशातली आहे.
तर दिवाळी पूर्वी सुद्धा आपल्याला दिवाळी बोनस मिळवायचा असेल तर दिवाळी पूर्वी हे आंदोलन करणं गरजेचं आहे, तरच आपल्याला दिवाळी बोनस मिळेल.
म्हणून आम्ही भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने महाराष्ट्रातल्या अनेक संस्था आणि संघटना एकत्र येऊन या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात, त्या सगळ्यांना एकत्रित मी समन्वय समिती करून गेल्या वर्षी आम्ही महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, महात्मा ज्योतिबा फुलेंची भूमी, त्या भूमीतून या ठिकाणी भटकेमुक्त आदिवासींना हक्क मिळवून देण्यासाठी संवाद यात्रा आयोजित केली होती.
बाळांनो, वेतन चिठ्ठी माझ्या सहकार्याने सांगितलं का वेतन चिठ्ठी आपल्या हाताची आहे, ती मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी परिपत्रक निघालेले आहेत. त्यांनी वारंवार जिल्हा परिषदेला परिपत्रक पाठवलेले आहेत, पत्र पाठवलेले आहेत.
5000 किलोमीटर फिरलो महाराष्ट्रामध्ये.
तुम्ही गट आशा स्वयंसेविका वेतन चिठ्ठी का मिळत नाही?
काय सांगितलं जावं भटक्यांना? अरे तुम्हाला सावध झालं पाहिजे, जागृत झालं पाहिजे, तुम्हाला रस्त्यावर आलं पाहिजे.
आज याच्या व्यवस्थेचा पत्र घेतलेले संचालकांनी सांगितलं का ज्या आशा स्वयंसेविका कोणतं काम करतात, काय काम करतात याची वेतन चिठ्ठी दर महिन्याला आशा स्वयंसेवकांना निघालीच पाहिजे.
त्या देशातली गेंड्याच्या कातड्याची अवलाद, ती राजकीय अवलाद, ज्यांना किंमत नाही, माणुसकी नाहीये, ते माणसं तुमच्याकडे लक्ष देणार नाही. म्हणून जागृत करण्यासाठी आणि सावध करण्यासाठी त्या ठिकाणी आम्ही निघालो.
आजच्या आज पत्र पाठवा म्हणून. आणि वेतन चिठ्ठीचा प्रश्न सोडवण्यासाठी संचालकांनी असंच पत्र काढायला सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये पूर्ण राज्यामध्ये 5000 किलोमीटर फिरलो आणि गावागावामध्ये जाऊन इथल्या प्रश्नाची जाणीव करून दिली आणि आम्ही यांच्या मागण्या मागितल्या.
दुसरं, रजा. आम्ही सांगितलं आशा स्वयंसेवकांना रजा मिळत नाही.
काय मागणी होती महाराष्ट्रामध्ये आमची? एक पहिली मागणी होती, अरे राज्यामध्ये इथल्या भटकी मुक्तांना
आता त्या रजाची गरज काय त्यांना? त्यांना रजेची गरज नाहीये. त्यांनी 8 दिवस नाही आले तर करतो.
स्वतंत्र मंत्रालयाची अपेक्षा आमची.
कोण बोलले?
भटकी मुक्तांना मंत्रालय पाहिजे, आम्हाला बजेट पाहिजे, आम्हाला नागरिकत्वाचे पुरावे मिळाले पाहिजे, त्याचबरोबर आम्हाला स्वतःला संरक्षणाचा कायदा पाहिजे.
त्या संचालक. आम्ही सांगितलं साहेब तुम्ही इथे बोलता, तिथे नागरी आरोग्य केंद्रामध्ये आणि आरोग्य केंद्रामध्ये उपकेंद्रामध्ये रोज बोलवला जातो, रोज रिपोर्टिंग घेतली जाते.
अशा महत्वाच्या मागणी घेऊन आम्ही सर्व सहकारी मुमताज आणि बाकीचे आम्ही सगळे महाराष्ट्राची टीम
हे काय चाललंय? मग आम्हाला रजा नको का? तर त्यांनी सांगितलं तर ते बोलवतात जर नागरी आरोग्य केंद्रामध्ये, उपकेंद्रामध्ये, तर हे पूर्णपणे चुकीचं आहे.
एक महिनाभर फिरून वाडी वस्तीवरती जाऊन या ठिकाणी पाहिला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात तुम्ही, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतात, परंतु आज आमच्या बहिणीवरती बलात्कार होतात, महिलांची छेड काढली जाते, सामूहिक बलात्कार केले जातात.
तुम्ही तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये काम करा, तुम्ही तिथं जाण्याची गरज नाही. ज्या दिवशी मिटिंग असेल त्याच दिवशी गेलं पाहिजे. त्याच्यासमोर सुद्धा पत्र काढा असं माननीय संचालकांनी सांगितलेलं आहे आणि ते पत्र सुद्धा आज निघालेलं आहे.
अशी परिस्थिती या ठिकाणच्या महाराष्ट्रामधल्या लोकांच्या इथल्या भटकीमुक्तांची, म्हणून त्या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे यासाठी आंदोलन केलं आहे.
म्हणजे तुम्हाला उपकेंद्र केंद्रामध्ये जाण्याची गरज नाही, ज्या दिवशी मिटिंग असेल त्याच दिवशी जायचं हे ठरलेलं आहे.
आंदोलनाची सुरुवात आहे. अरे देशामधल्या इंग्रजांना आम्ही सोडो पळो करून सोडलं, या देशातल्या इंग्रजांना आम्ही परेशान केलं, शेवटी इंग्रजांना निघून जावं लागलं.
त्या मिटिंगमध्ये त्या कार्यक्रम अधिकारी पाटील दुसरा मुद्दा आम्ही सांगितलं का आमच्या आशा स्वयंसेविकांना बाळंतपणाची रजा नाही, प्रसव रजा, प्रसूतपणाची रजा नाही, ही आमच्या हक्काची रजा आहे.
आम्ही ऐकत नव्हतो म्हणून इंग्रजांनी आमच्यावरती गुन्हेगारीचा शिक्का मारला. ही अशी परिस्थिती आहे. आम्ही इंग्रजांचं ऐकलं नाही, इंग्रजांच्या अन्यायाच्या विरोधात बंड केलं आणि तेच भटकीमुक्त समाजातील सगळे लोक आता या देशामध्ये, स्वतंत्र देशामध्ये पुन्हा एकदा आझादीची लढाई लढतायत.
महिलावर तुम्ही अन्याय करता, ही रजा तुम्ही द्यायला पाहिजे, आमच्या हक्काची. त्यांनी सांगितलं का ही रजा
अरे पारतंत्र्यामध्ये आम्ही लढलो, इंग्रजांच्या विरोधामध्ये लढलो, पारतंत्र्यामध्ये इंग्रजांना हाकलून देण्यासाठी लढलो.
बाळंतपणाची रजा घेण्यासाठी आम्ही काही मोबदला जो फिक्स मोबदला आहे तो आम्ही देणार.
पण आजची परिस्थिती आहे या स्वतंत्र भारतामध्ये दुसरी लढाई चालू आहे की एकदा इंग्रजांच्या जोखंडातून निघण्यासाठी आम्ही पहिली लढाई केली आणि आता दुसरी लढाई चालू आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामधल्या सत्ताधाऱ्याकडून, इथल्या सरकारकडून आम्हाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी हक्काची आणि अधिकाराची दुसरी या ठिकाणी लढाई चालू आहे.
काय सांगितलं? फिक्स मोबदला. मग 5,000 रुपये आता केंद्र राज्य सरकारने वाढवले ना, ते आम्ही देऊ. बाळंतपणामध्ये महिन्यातून 3 महिन्याची रजा किंवा 6 महिन्याची रजा ते तुम्हाला मंजूर करतील आणि तो फिक्स मानधन आशा स्वयंसेवकांना देण्याचा प्रस्ताव तयार करून ते मंजूर करायचा त्यांनी मान्य केले.
म्हणून या ठिकाणी अधिवेशनावरती हा मोर्चा आहे आमचा. मित्रांनो, मोर्चा कशासाठी आहे? हे स्वतंत्र मंत्रालय मिळालं पाहिजे, नागरिकत्वाचे पुरावे मिळाले पाहिजे, त्याचबरोबर बजेट मिळालं पाहिजे.
दुसरं सांगलं तर शहरी विभागामध्ये
त्याचबरोबर इथल्या भटकीमुक्तांना जनावरासारखं मारलं जातं, तोडलं जातं, जाळलं जातं आणि पुरलं जातं.
अशा महिला आरोग्य समितीची स्थापन न केल्यामुळे ते पैसे मिळत नाही.
म्हणून आमच्या संरक्षणासाठी सेपरेट ॲट्रॉसिटी सारखा एक संरक्षणाचा कायदा असणं हे काळाची गरज आहे.
हे आमचा दोष नाही, ते नागरी आरोग्य केंद्राने ती स्थापन करायला पाहिजे.
अशा विविध मागण्यासाठी या ठिकाणी भटके मुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने आजपासून इथल्या पावसाळी अधिवेशनावरती धरणे आंदोलन चालू केलेलं आहे.
तर त्यांनी सांगितलं तर नागरी आरोग्य केंद्र स्थापन करायला तर पाहिजेतच, पण त्याच्यामध्ये अशा स्वयंसेविकांनी सुद्धा सहभाग होऊन त्यांनी त्या कमिट्या स्थापन करा, म्हणजे ते पैसे तुम्हाला नंतर त्याच्यामध्ये काटछाट होणार नाही.
बऱ्याच जणांना वाटलंय की आंदोलनाची सुरुवात आहे, संख्या मोठी आहे, आज या ठिकाणी आपण काही ठराविक माणसं दिसतोय, परंतु आज महाराष्ट्रामध्ये सगळ्याच्या माहितीसाठी सांगतो, 22 जिल्ह्यामध्ये आज आंदोलन झालं.
तर ते सुद्धा स्थापन करण्यासाठी तुमच्या सहकार्याने ते करावे असं त्यांनी सांगितलं. तर ठीक आहे, आपल्याला ते पैसे मिळायला पाहिजे, तर आपण त्यांना मदत करायची आणि त्या समित्या स्थापन करून ते पैसे आपल्या कसे फुकट पडतील याच्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे.
22 जिल्ह्यामध्ये इथल्या कलेक्टर साहेबांना, इथल्या पोलीस अधीक्षकांना, मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये 22 जिल्ह्यामध्ये आंदोलन झाले.
बरोबर आहे.
आणि या सगळे आंदोलन आजच्या ह्या मुंबई शहरामध्ये, राजधानीमध्ये चालू असणाऱ्या भटकेमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने जे आंदोलन हाती घेतले त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी 22 जिल्ह्यामध्ये आंदोलन केलंय.
आम्ही एक प्रश्न उपस्थित केला, ठाणे आणि रायगड इथे कोविडचे पैसे मिळत नाहीत. ठाणे जिल्ह्यामध्ये
ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
कोविड बंद झाल्यापासून आणि रायगड जिल्ह्यामध्ये कोविड बंद झाल्यापासून जास्ती पैसे मिळाले नाहीत.
आंदोलनाची सुरुवात आजपासून आहे. आमच्या ताईने आताच पोलीस खात्याने या ठिकाणी बोलवल्यानंतर सांगितलं की आमचा आजचा पहिला दिवस आहे, उद्या आमचे काही सहकारी येणार आहे का?
जर आमची थकबाकी रकम आमची जर आज विचार केला तर वर्षाला 6,000 रुपये होतील.
खरं तर आम्ही जर ठरवलं असतं, आम्ही जर निर्णय घेतला असता, तर मी खात्री देऊन सांगतो, एक कार्यकर्ता म्हणून सांगतो, भटकीमुक्त चळवळीचा या सगळ्या ग्राउंड मध्ये माणसाला उभा राहायला जागा मिळाली नसते, एवढी संख्या आम्ही या ठिकाणी आणली असती.
तर 2022, 23, 24, 25 ह्या 3 वर्षात जर कोविड पैसे दिले तर प्रत्येक वर्षाला 18,000 रुपये कोविडचे फरक मिळू शकतो. तो आम्हाला मिळायला पाहिजे थकबाकीचं.
ही गोष्ट महत्वाची आहे. आम्ही उपाशी माणसं आहोत, आम्ही गरीब माणसं आहोत, आम्ही स्वाभिमानी माणसं आहोत.
ते जिल्हा परिषदेने विचार न करण्याचं का दिले नाही? ते पैसे मिळवण्यासाठी आपल्याला परत आंदोलन करायची वेळ आली तर रायगड आणि ठाण्याने प्रयत्न करून परत आंदोलन करू आणि ते पैसे थकबाकीचे आपण मिळवू.
आम्ही लढ्यासाठी, हक्कासाठी, अधिकारासाठी, न्यायासाठी कुठल्याही पद्धतीची माघार घेत नाही. इथे आमच्या रक्तामध्ये इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलंय, या देशात अनेक प्रस्थापितांच्या विरोधामध्ये बंड केलेलं आहे.
त्यांनी आज कबूल केले का ते पैसे केंद्राकडनं देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
तुम्हाला सगळ्याला आठवतंय की या देशामध्ये अनेक बंड झाले, त्यापैकी सगळ्यात महत्वाचं जे बंड आहे ते उमाजी नायकाचं बंड आहे.
तसंच पालघर जिल्ह्यातील जव्हार येथील एक अशा स्वयंसेविका यांना ग्रामपंचायतच्या ठरावानुसार भरती केली आणि ग्रामपंचायतच्या ठरावानुसार भरती करून त्याचे आदेश तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना दिले.
अरे रामोशाचा एक माणूस इथं इंग्रजांच्या विरोधात बंड करतो. या देशामध्ये इंग्रजांची सत्ता असताना इंग्रजांच्या विरोधामध्ये एकमेव मायचा लाल तो रामोशाचा लेकरू उमाजी नाईक नावाचा कार्यकर्ता आणि कंठा भील नावाचा कार्यकर्ता या ठिकाणी शमशेर सिंग पण असन, हे सगळे इंग्रजांच्या विरोधामध्ये बंड केलेले नेते आहेत.
मात्र त्यावेळी ग्रामसभा झाली, त्यावेळी कमिटी वेगळी होती ग्रामपंचायतची, आज वेगळी कमिटी बसली आणि त्या कमिटीने कोणत्या पक्षाची बाई नाही,
इथल्या महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये आम्हाला जर न्याय मिळाला नाहीये तर हे राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबाला माझं म्हणणं आहे, या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार आहेत, राज्याच्या दुसरे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब येतात.
कोणत्या धर्माची बाई नाही, म्हणून त्या त्यावेळेला ठराव करून कमी केलं. बेकायदेशीररित्या कमी हे चुकीचं आहे की नाही?
ह्या तिघांना माझा सवाल आहे की तुम्ही तिघजण ह्या राज्याची सत्ता चालवतात, सगळ्या राज्याच्या सत्तेसाठी मागतात, हा लढा तुम्ही मागतात.
तसंच जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील ह्या दोन अशा बाई आहेत, यांना सुद्धा तोच प्रकार झालाय.
ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आम्हाला न्यायासाठी तुम्हाला रस्त्यावर उतरून मागण्याची वेळ येते आहे.
ग्रामपंचायतीने ठराव केलं आणि यांना सुद्धा कमी केलेलं आहे. आज तायांनो
याच्या इतकं दुर्दैवाची गोष्ट नाही. अरे छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या मावळ्यांनी एकत्र केलं, त्या राजाने आम्हाला न्याय दिला, पण तुम्ही राजाचं नाव घेता पण न्याय देत नाही.
पालघरमध्ये आणि जळगावमध्ये अशा लोकांना करायचं ग्रामपंचायत ठरावामधून प्रशासनाने कमी केले.
आमच्या भगिनी इथं आले आता आज मंदिराच्या
ही वेळ तुमच्यावर येणार नाहीत का? ही वेळ तुमच्यावर पण येईल.
पुढं गाई उभा करून स्वतःची उपजीविका भागवतात.
तुमची बांधिलकी आणि ग्रामपंचायत ठरावानुसार झाले तर याच्यावर आला बसण्यासाठी आपण जे मुद्दे घेतलेले आहेत आणि त्या मुद्द्यानुसार यांची जी नियुक्ती झाली ती ग्रामसभेच्या ठरावानुसार कमी नियुक्ती झालेली आहे आणि ग्रामसभेचा झालेला ठराव हा रद्द करता येत नाही, कारण ग्रामपंचायत अधिनियम 1958च्या कायद्यानुसार
अरे सरकार, अरे याचा तरी काळजी कर. इकडे गो हत्या बंदीचा कायदा आणता, त्या ठिकाणी तुम्ही विरोध करता आणि दुसऱ्या साईडला आमच्या बहिणी, आमच्या समाजातले काय माणसं उपजीविकेसाठी मंदिराच्या बाहेर त्या ठिकाणी गाय घेऊन उभं राहतात, तरी सरकारला जाणीव होत नाही. हे गफाळ सरकार, हे डुप्लिकेट सरकार, याला ठिकाणावर आणण्यासाठी आजपासून आंदोलनाची सुरुवात आहे.
आणि ग्रामपंचायत
आपण सगळ्यांनी एक दिलाने पुढच्या काळामध्ये काम केलं पाहिजे. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये?
सेवक निवड 1958 कलम 61(1) नुसार लोकांची भरती झाली तुमच्या लोकांची भरती झाली.
आज बऱ्याच जणांना वाटलं की या ठिकाणी काय चाललेलं आहे, पण आता रात्रीपासून पूर्ण कलेक्टर साहेबांचे आणि SP साहेबांचे फोन यायला सुरुवात होतील.
ही भरती रद्द करण्याचा अधिकार कोणालाही नाही.
अरे समन्वय समितीने पूर्ण राज्यामध्ये आंदोलन केलं आहे, तर त्या लोकांचा प्रश्न सोडला पाहिजे, यासाठी आपल्याला करायचंय.
चुकीच्या पद्धतीने यांनी यांची नियुक्ती रद्द केले, त्यांना पूर्ववत कामावर ठेवा असं आम्ही सांगितलं आणि त्यांनी सांगितलं आजच्या आज पालघर जिल्हा परिषद आणि जळगाव जिल्हा परिषदला राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे पत्र गेलं पाहिजे आणि त्यांना का कमी केलं, कसं कमी केलं आणि कोणत्या कायद्यानुसार कमी केलं आहे याची माहिती मागवलेली आहे आणि आपण विनंती केलेली आहे त्यांना पूर्ववत कामावर घ्यावा हे आम्ही विनंती केलेलं आहे आणि त्यांना कामावर घेण्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू.
मित्रांनो, लढ्याची सुरुवात आहे. मी या ठिकाणी ताईला विनंती करतो की ताई, आपण महाराष्ट्रामध्ये 5000 किलोमीटर फिरलो, 5000 किलोमीटर मधला जर समाज बाहेर काढला तर मला वाटतंय या राज्याच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा फिरणं मुश्किल होईल. या दोन उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत आणि अजित पवार आहेत, यांना सुद्धा राज्यामध्ये फिरणं मुश्किल होईल. फक्त आजच्या आणि उद्याचे दिवस आणि 4 तारखेपर्यंत आम्ही वाट बघणार आहोत.
जर यांना कामावर घेतलं नाही, या तीन लोकांची केस आपण Mumbai हायकोर्टामध्ये दाखल करू, पण या लोकांना न्याय मिळवून देऊ.
आमच्या प्रश्नाची सोडवणूक नाही झाली तर आम्ही महाराष्ट्रामध्ये या मंत्र्याला फिरून देणार नाही. तर अरे तुम्हाला साधा उंदीर दिसला तर तुम्ही पळून जातात.
आज त्यांच्यावर अन्याय झालाय, उद्या तुमच्या सगळ्यांच्यावर अन्याय होईल.
आम्ही भटक्यातले माणसं साप पकडतो, आम्ही घोरपड पकडतो.
आणि राजकीय पक्षाचे गावातल्या लोकांना माहित आहे का ही बाई आता 15 दिवसाचा पेमेंट घेते, तर आपल्या घरातली बाईला लागली पाहिजे,
ज्या जातीला कोणी पकडत नाही, ज्याला भेटतात त्या सगळ्या जाती आम्ही पकडतो. त्याच्याही पलीकडे निवड पकडत नाही तर आमच्या घरामध्ये पाळतो. इतकी ताकदवार आणि हिंमतवार जात आमची आहे.
याच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे तायांनो.
त्याच्यामुळं आमची या ठिकाणी परीक्षा बघण्याचं कारण नाहीये.
म्हणून राजकीय पुढाऱ्यांना त्या भरतीमध्ये झालेल्या भरतीमध्ये ठरवाठरवी करू नये.
आम्ही बघतोय तोपर्यंत बघतोय, परंतु भारतीय संविधान, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिलेलं जे संविधान आहे त्या संविधानाचा आदर घेऊन उद्याच्या काळामध्ये आम्ही व्यापक लढाई सुरुवात करणार आहोत.
हा आपण मोर्चा चांगला आहे. तायांनो,
आमच्या 4 दिवसामध्ये उद्या आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेणार आहोत.
आपण शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा
उद्यापर्यंत सरकारची वाट बघणार आहोत.
मिळवण्यासाठी आपण शासन स्तरावर प्रयत्न करत आहोत.
उद्यापर्यंत सरकारने आम्हाला आमच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार केला पाहिजे आणि ताबडतोब आमच्या शिष्टमंडळाला बोलवून आमच्या ज्या न्यायिक मागण्या त्या न्यायिक मागण्या त्या ठिकाणी दाखल करून त्याला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे.
पण माझ्या सहकाऱ्यांनी तिथं जमलेल्या सगळ्यांना सांगितलं असेल, आपण शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळवण्यासाठी आपण Mumbai हायकोर्टामध्ये केस केलेला आहे. प्रयत्न केले, ती केस कशा पद्धतीने आम्ही होणार आहे, हे आमच्या याद्या मागवलेले आहेत.
नाही तर आम्ही महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये भटकेमुक्तांच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी एक न्यायाची चळवळ, एक बुलंद चळवळ, एक ताकदवर चळवळ त्या ठिकाणी आम्ही उभा करून त्या ठिकाणचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही खास करून प्रयत्न करणार आहोत.
तर नुसत्या याद्या पण नाही, तर तुमची लेखी आदेशाची सुद्धा गरज लागणार आहे. हे संघटनेचे सभासद, महाराष्ट्र सभासद असे स्वयंसेवक संघ ते या संघटनेच्या सभासद आहेत, त्यांचीच केस या परमनंटसाठी राहणार आहे.
आमचा भारतीय संविधानावर विश्वास आहे. त्या ठिकाणी आमचा भारतीय संविधानावर विश्वास आहे.
त्या सभासद सहित त्यांच्यासाठी आम्ही ही केससाठी आम्ही बांधिलकी राहणार.
तुम्ही फक्त मतासाठी आम्हाला वापरतात. 1.5 कोटी इथल्या भटकेमुक्तांचे मत चालतात, सगळ्या पक्षाला चालतात.
कारण आजच्या मोर्चामध्ये तुम्ही चांगल्या संख्येने भागीदारी केली, चांगल्या संख्येने तुम्ही आल्या, त्याबद्दल तुमच्या सर्वांच्या संघटनेच्या वतीने मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आजचा मोर्चा संपला असं जाहीर करतो.
अरे का रे, तुम्हाला काय मर्यायचा गोळा उठला का तुम्हाला एखाद्याला? हा, आमच्या ज्यावेळेस मतं घेता त्यावेळेस आमच्या भटक्यांचे प्रश्न पण सोडलं पाहिजे. 74 वर्ष झाले सत्ता भोगली, लाज वाटत नाही का? किती जर राज्याचे मुख्यमंत्री झाले, परंतु भटक्याचे प्रश्न जैसे ते आहेत.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय
आज महिलांवर अत्याचार होतात, महिलांवर बलात्कार होतात, सामूहिक हत्याकांड होतात, त्यांच्या वस्त्या जाळल्या जातात, पण एकही माणूस, एकही आमदार आणि एकही खासदार या ठिकाणी विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये बोलताना दिसत नाही.
महाराष्ट्र राज्य आदिवासी संघाच्या, महाराष्ट्र आदिवासी संघाच्या, अरे मागणी आमच्या हक्काच्या, अरे मागणी आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतो देणार नाही?
ही सगळ्यात वाईट आणि दुर्दैवाची गोष्ट आहे.
अरे कोण म्हणतो देणार नाही?
अशा सरकारचा मी जाहीरपणे निषेध करतो आणि आपण सगळेजण या ठिकाणी पुढच्या काळामध्ये एक न्यायिक लढा लढण्यासाठी आपण सगळ्यांनी सज्ज राहावं आणि इथल्या भटकेमुक्तांच्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी आपण आपले प्रश्न इसीला टांगण्यासाठी इथल्या सरकारने दखल घ्यावी, यासाठी आपण सगळेजण पुढच्या काळामध्ये आपण या आंदोलनाला पाठिंबा द्यावा.
हम सब हमारा युनियन, हमारा युनियन.
महाराष्ट्रामधून अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने पाठिंबा येत आहेत. आज फोनवर पाठिंबा देत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीने पाठिंबा देत आहेत. आपण सगळेजण आलात त्याबद्दल तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि यानंतर मुमताज ताईंना मी विनंती करतो की आलेल्या कार्यकर्त्यांना आपण संबोधित करावं आणि या ठिकाणी पुढची उद्याच्या लढ्याची रूपरेषा आपल्या सगळ्या जनतेच्या समोर मांडावी, एवढीच भूमिका मांडतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय जिजाऊ. एक.